650 रुपयाला फक्त जिजाऊ पैठणी तुम्हाला मिळत आहे. इथं आपल्याला फॅशन इथे चालू आहे साडीचं ट्रेंडिंग कलेक्शन जिजाऊ पैठणी फक्त 650. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर सुद्धा इथे येणार, पूर्ण पदर भरीव येणार. 650 रुपयाला साडी आणि प्लस इथे आरी वर्कचा ब्लाऊज सुद्धा भरीव आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवून देते. वांगी कलर आहे इथे, इथे रामा कलर आहे एक, एक जो येणार चिंतामणी कलर. फक्त 650 रुपयामध्ये जिजाऊ पैठणी, आरी वर्कचं ब्लाऊज फक्त 650 रुपयाला. एक इथे जे कलर येणार अबोली कलर येणार, पूर्ण इथे पदर जे आहे भरीव येणार, इथे सुद्धा बघताय तुम्ही. आणि इथे ब्लाऊज मॅचिंगला खूप सुंदर दिलेला आहे. सर्वात जास्ती चालणारा ट्रेंडिंग कलर जो आहे की पोपटी कलर आणि त्याला राणी कलरची मॅचिंग ब्लाऊज इथे राणी कलरचे, त्यामुळे पदर सुद्धा राणी कलरच्या भरीव येणार. लास्ट इथे जो कलर आहे हा सुद्धा जांभळा आणि ब्लू कलरच्या मॅचिंग टाकलेला आहे. त्या आधी चॅनलवर लाईक, शेअर, सबस्क्राईब.